चांदणी या सहा अंकी संख्येतील सर्व अंक समान असून त्या सर्व अंकांच्या दर्शनी किमतीची बेरीज अठरा आहे. यातील शतक व हजार स्थानच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? आता या ठिकाणी अठरा बेरीज किती आहे? अठरा. आणि संख्या किती आहेत एकूण? सहा, पण त्या समान आहेत. मग आपण भागाकार करूया. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, म्हणजे समान संख्या तीन येणार. म्हणजे तीन तीन असे किती वेळा येणार? सहा वेळा येणार. म्हणजे तीन सक अठरा, समान संख्या आली. तर यातील दशतक आणि दशक हजार स्थानच्या स्थानिक किमतीतील फरक विचारला. शतक स्थानची स्थानिक किंमत तीनशे येणार आणि हजार स्थानची स्थानिक किंमत तीन हजार येणार. एकक, दशक, शतक आणि हजार. हजारची स्थानिक किंमत तीन हजार आपण लिहिली आणि एकक, दशक, शतकची किंमत दिली तीनशे. आता त्याचा गुणाकार करायचा आहे. अंक संख्येच्या शेवटी शून्य आहे तरी उत्तरामध्ये मांडून घेऊया. वरच्या संख्येमध्ये तीन आहेत, खाली दोन आहेत, म्हणजे पाच शून्य आपण मांडली. तीन आणि तीनाला गुणलं, तीन त्रिका नऊ, नऊ लक्ष हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. तीन लक्ष अधिक पंचवीस शतक अधिक तेरा हजार अधिक नऊ बरोबर किती? आपण या ठिकाणी उभ्या मांडणीने संख्या लिहून घेऊया. तीन लक्ष, लक्ष म्हटल्यानंतर सहा अंकी संख्या येणार. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, तीन लक्ष. पंचवीस शतक म्हटले, शतक म्हणजे शंभर, मग पंचवीसवर दोन शून्य येणार, पंचवीसशे शतक झाले. एकक, दशक, शतक पंचवीसशे. नंतर तेरा हजार, तेरा हजार, हजार किती शून्य येणार? तीन शून्य येणार, अधिक नऊ. ही संख्या तुमची मांडून घेतलेली आहे उभ्या मांडणी. आता बेरीज करूया. शून्य अधिक शून्य अधिक शून्य बरोबर अधिक नऊ, शून्य अधिक शून्य बरोबर शून्य, पाच शून्य अधिक पाच बरोबर पाच, तीन आणि दोन पाच, एकाचा एक, तीनाचा तीन, तीन लाख पंधरा हजार पाचशे नऊ. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं दोन हे त्याचं उत्तर, तीन लाख पंधरा हजार पाचशे नऊ. विस्तारित मांडणीवरून दिलेली संख्या ओळखा. पन्नास लाख अधिक चार लाख अधिक तीस हजार अधिक नऊ हजार अधिक दोनशे अधिक साठ अधिक आठ. आता हीच विस्तारित मांडणी आपण उभ्या मांडणीने या ठिकाणी मांडून घेतलेली आहे. आता आपण याची बेरीज करूया. शून्य अधिक शून्य अधिक शून्य, शून्य केल्यानंतर शून्य अधिक आठ बरोबर आठ. जी संख्या ती त्याचं उत्तर. कोणत्याही संख्येमध्ये शून्य मिळालं तर जी संख्या ती त्याचं उत्तर. दोनाचे दोन, नवाचे नऊ, तीनाचे तीन, चाराचे चार, पाचाचे पाच, चौपन्न लाख एकोणचाळीस हजार दोनशे अडुसष्ट. पर्याय क्रमांक दोनमध्ये चौपन्न लाख एकोणचाळीस हजार दोनशे अडुसष्ट हे त्याचं उत्तर. तीन लाख एकावन्न हजार पाचशे बत्तीस या संख्येतील तीन नंतर येणाऱ्या पाचची स्थानिक किंमत ही एक नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता या ठिकाणी आपण संख्या लिहूया लिहूया तीन लाख एकावन्न हजार पाचशे बत्तीस. आता इथे काय सांगितलं? तीन नंतर येणारी पाचची स्थानिक किंमत ही एक नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? जेव्हा असं विचारतात तेव्हा स्पष्टीकरण दिलेलं आहे या ठिकाणी. पट काढताना दिलेल्या पहिल्या अंकाच्या पुढे कितव्या स्थानावर तो अंक येतो हे मोजून एक वर तेवढी शून्य द्यायची. मग आता हा पहिला अंक पाच हा कितव्या स्थानावर आहे? एक, दोन, तीन, चार. मग पाचच्या शून्य एक लिहूया आणि चार शून्य देऊया. एक, दोन, तीन, चार. आणि नंतर तीनच्या पाच हा कितव्या स्थानावर आला आहे? एक, दोन, तीन भागिले एकावर तेवढी शून्य. एक, दोन, तीन. आता शून्याला शून्य गेलं, शून्याला शून्य गेलं, शंभर पट. हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक तीन आहे त्याचं उत्तर.